Ankitas Law Corner चॅनेलवर आपले स्वागत आहे.
सूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. सूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या हात उमगली झुंजाराची रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. तलवारीशी लगीन लागल, जडली येडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती.
कायदेविषयक विविध माहिती.
2 दिवसात नव्या जागी हलवायचं ठरवलंय.
उद्या रात्री बोलू आपण.
आता आराम करा.
मानवत नाही आपल्याला. बादशांनी सांगितलंय उद्या राजांना हलवून किल्ल्यात न्या म्हणून.
सांगणारच सांगणारच. बादशांची आमच्यावर फार मर्जी आहे. तुम्हाला मरेपर्यंत विसरणार नाही आम्ही.
अच्छा, सलाम.
एका हिरोजी शिवाय सारेजण आता आला इथून. उद्याचा सूर्य मावळला की कायमची कैद घडणार आम्हाला. आता वेळ गमवाल तर उद्या जीव गमावाल. पेटारे आले.
हिरोजी, तू जमलं तर दर्शन रायगडावर, नाही तर वर जाऊन वाट बघतो.
हिरोजी, हिरोजी. आत्ता झोपलेत औषध पिऊन, डोळा लागलाय जरा.
मेला बिला तर नाही ना?
छे.
दवा नाही जातो.
जगा.
राजे, राजे.
राजाजी, राजाजी,
तसेच गंमतीशीर विविधा. यामध्ये मनोरंजन, आजचे वृत्तवेध, संस्कृत सुभाषित, मराठी कोडी आणि खूप काही.
प्रफुल्लनीलपङ्कजप्रपञ्चकालिमप्रभा वलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्धरम् स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे।